LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
संविधान विरोधी आणि संविधानच्या विरोधात ज्यावेळी ते त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते बोलत होते त्यावेळी संजय काका पाटील त्यांना का रोखलं नाही?
रविवारी महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीच्या वतीने मिरज येथे पत्रकार परिषद घेऊन सांगली जिल्हा अध्यक्ष शेख यांनी सांगली जिल्ह्याचे लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा देत केंद्र सरकारवर टीका केली. केंद्र सरकार हे संविधान विरोधी असून केंद्र सरकार अनेक पातळीवर अपयशी झालेले आहे. मराठा आरक्षण असो, शेतकऱ्यांचा प्रश्न असो, यांना न्याय मिळालेला नाही. देशामध्ये महागाई आणि बेकारी वाढलेली आहे. शेतकऱ्याच्या पिकवलेल्या मालाला योग्य भाव नाही. शेतकरी आणि मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत असताना सरकार त्यांच्यावर गोळ्या आणि लाठ्यांचा वापर करून लोकशाही मार्गाने चालवलेल्या आंदोलनाला चिरडण्याचे देखील काम या पापी सरकारने केलेले आहे.
सांगली कुपवाड महापालिका असेल, मिरज पूर्व भाग असेल, या ठिकाणी जत भाग असेल, सगळं पाण्याचा प्रश्न आलेला आहे. एवढे दिवस याच्या अगोदरचे जे खासदार होते या सर्व ठिकाणी त्यांनी अपयशी ठरलेले आहे.
सांगली जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी विचार करून जनतेने विशाल पाटील यांच्या पाठीशी ठाम उभे राहून प्रचंड मतांनी निवडून द्यावे, तसेच देशात सर्वाधिक जास्त मतं घेतलेले अपक्ष उमेदवार म्हणून विशाल पाटील हेच असतील असं शेख म्हणाले. सांगली लोकसभेतील अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचे चिन्ह लिफाफा हे असून जनतेने भरघोस मतांनी त्यांना निवडून द्यावे असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.